मित्रांनो, संपत्तीचा लाभ होण्यासाठी किंवा आपल्या घरातली दरिद्रता नष्ट होण्यासाठी गुरुचरित्राचा हा अध्याय वाचा. काही दिवसातच फरक नक्की जाणवतो. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र केल्याने काय लाभ होतात, किती चमत्कार होतात, कोणते अनुभव येतात याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल किंवा स्वतः अनुभवलं असेल. परंतु आजकालच्या धावपळीच्या जीवनात, धकाधकीच्या या जीवनात, काम, व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये धावपळ होते. त्यामुळे संपूर्ण गुरुचरित्र करण्याची इच्छा तर प्रत्येकाला असतेच, परंतु गुरुचरित्राचे नियम खूप कठीण आहेत, खूप कडक आहेत. 7 दिवसाचे गुरुचरित्र करावे लागते, परंतु नियम कठीण असल्याने भरपूर लोक टाळाटाळ करतात. करायची इच्छा असतेच, पण जमणार नाही, चूक होईल म्हणून घाबरतात. परंतु मित्रांनो, इथे मी सांगू इच्छितो की ज्यांना गुरुचरित्र करायचे आहे आणि नियमांचे पालन होत असेल तर प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी संपूर्ण गुरुचरित्र नक्की करावे, हे पारायण नक्की करावे. लाभ होतात, संपूर्ण परिवार सुखी होतो. परंतु मित्रांनो, प्रत्येक गुरुचरित्राच्या अध्यायाचे वेगवेगळे लाभ आहे. प्रत्येक अध्याय हा वेगवेगळ्या गोष्टींसाठी आहे. तसाच एक अध्याय आहे जो संपत्तीचा लाभ आपल्याला करवून देतो किंवा आपल्या घरातली दरिद्रता, गरिबी, अडचणी दूर करतो. हा अध्याय वाचण्याचे गुरुचरित्रासारखे कठीण कडक नियम नाहीत, फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे हा अध्याय तुम्ही सकाळीच वाचायचा आहे. कारण सकाळी आपण शुद्ध असतो, पवित्र असतो, अंघोळ केलेली असते, कुठे गेलेलो नसतो, कोणाचा स्पर्श नाही, काही खाल्लेलं नसतं, म्हणून शुद्धता असते. अंघोळ झाली, देवघरासमोर बसा, अध्याय वाचा. हा अध्याय तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणामधून वाचू शकता तुमच्याकडे असेल तर, नाहीतर गुगलवर सर्च करा, PDF file घ्या, तिथून मोबाईलमधून वाचलं तरी चालतो. जोपर्यंत तुम्ही 15 दिवस, 21 दिवस गुरुचरित्राचा हा अध्याय वाचत आहात तोपर्यंत नॉनव्हेज टाळा, नॉनव्हेज खाऊ नका. मग त्यासाठी मार्गशीर्ष महिना हा अगदी पवित्र मानला जातो, कारण हा महिना आपण श्रावण महिन्यासारखा पाळतो, कारण हा महालक्ष्मीचा महिना असतो. मग त्या महिन्यातच तुम्ही 21 दिवस किंवा 1 महिना हा अध्याय वाचायला सुरुवात करा, किंवा पारायण संपूर्ण करता येत असेल तर संपूर्ण पारायण करा. पण ज्यांना जमत नाहीये, पारायण करणं शक्य नाहीये, त्यांच्यासाठीच हा अध्याय आहे. आणि हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 9वा अध्याय. हो मित्रांनो, गुरुचरित्राचा 9वा अध्याय तुम्हाला रोज मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने वाचायचा आहे. 21 दिवस, 1 महिना, 6 महिने, 1 वर्ष तुम्हाला जेवढं वाचता येईल तेवढं तुम्ही रोज वाचायचं आहे. फक्त नियम आहे सकाळी वाचायचा आणि जोपर्यंत वाचत आहात तोपर्यंत नॉनव्हेज खाऊ नका. बाकी झोपण्याचे नियम नाही, उठण्या बसण्याचे नियम नाही आणि शुद्ध शाकाहारी जेवण तुम्ही काहीही करू शकता. नक्की करा, लाभ नक्की होतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.